तुम्ही एवढा माझ्यावर विश्वास टाकता, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, अशाच पद्धतीनं माझा प्रयत्न हा सतत राहील. त्याबद्दल पण तुम्ही किंचितही शंका कुशंका मनामध्ये त्या ठिकाणी आणू नका, हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये आपल्याला आज वेगळी राजकीय भूमिका घेतली आहे. माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर साठ वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काही काहींनी तर त्यावेळेस अडोतीसाव्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिला की नाही? चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केले गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कुणी निर्णय घेतले नाही असं नाही, मागं चाळीशीच्या आतच निर्णय घेतले, मी साठीच्या पुढे निर्णय घेतला. त्याच्यावर तुम्ही तर मला समजून घेतलं पाहिजे. हे ही गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि प्रत्येकाचा, मी मागेही सांगितलं की प्रत्येकाचा काळ असतो. आता जास्त वय झाल्यानंतर आपण आपल्या घरातल्यांना म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही काय तुमचा अनुभव आहे तो अनुभवाचा ज्ञानाचा सूचना त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, माझ्याबरोबर काम करत असताना मला आता सगळीकडे फिरावं लागणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही झोकून देऊन काम करावं लागणार आहे. वरवर काम केलेलं मला त्या ठिकाणी चालणार नाही. तुम्हाला खरोखरीच काम करायचं असेल तर सगळ्यांनी मिळून आपण एकजूट त्या ठिकाणी बांधली तरच आपली वज्रमूठ अशा प्रकारची होणार आहे, हेही आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे.